नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभेच्या पडघा या गावी सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं पडघा या गावामध्ये जंगी स्वागत करण्यात येते. या डाव्या बाजूला आपण बघू शकतो, डाव्या बाजूला प्रचंड अशी गर्दी आपल्याला निलेश सांबरे यांच्या स्वागतार्थ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. प्रचंड असा हा जनसमुदाय त्यांच्या स्वागतार्थ या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला महिलाही पाठी पाहायला मिळतात, फुगडी खेळताना महिला इथे पाहायला मिळतात. हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येतोय. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं जागोजागी स्वागत करण्यात येते आणि हा मोठा जनसमुदाय हे गावकरी रस्त्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळते आणि या तळपत्या उन्हामध्येही आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि चारी बाजूला जर आपण बघितलं तर फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काही महिला इथे जोडल्यात आपण
हम तुम्हारे साथ हैं.
ताई, काय सांगाल, आप्पा आले तुमच्या गावामध्ये, स्वागत केलंय.
आप्पांचं आमच्या या पडघा नगरीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने स्वागत आणि सत्कार सुद्धा झालेला आहे. आप्पांसारखी व्यक्ती जर काय आमच्या या भिवंडी लोकसभेमध्ये लाभणार असेल तर खरोखर आमचे भाग्य असणार, कारण जे आमदार खासदारांनी केलं नाही ते माझे आप्पा करतात आणि यानंतरही करणार.
जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा. कोण म्हणतो येणार नाही?
आज आपल्या
कोण म्हणतो येणार नाही?
विजयी रॅलीसाठी विजयी निर्धार रॅलीसाठी उपस्थित असलेले पडघा आणि पंचक्रोशीतील सरकार बंधू भगिनी यांना माझा नमस्कार. येथील 2024 ची भिवंडी लोकसभा निवडणूक वंचित बहुजन आघाडी प्रहार कुणबी महाराष्ट्र एकत्रीकरण समिती व इतर विविध छोट्या मोठ्या संघटनांनी पाठिंबा देऊन मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवतोय. ही निवडणूक लढवत असताना मला अत्यंत आनंद होतोय का माझ्या विरोधात दोन मोठे राजकीय पक्ष आहेत का ज्यांनी 50-60 वर्ष सत्ता उपभोगली आहेत, कधी एक विरोधात तर कधी एक सत्तेमध्ये. दोन्ही उमेदवारापैकी एक उमेदवार तर गेल्या 25-30 वर्षापासून सत्तेतच आहे आणि दुसरा उमेदवार आहे तोही 2014 पासून आज तागायत सत्तेवरच आहे.
आणि निवडणूक लढताना एक मजा खूप वेगळी झालेली आहे का दोन्ही उमेदवारांकडे राजकीय पक्ष मोठे असल्याने प्रचंड पैसा आहे. त्यांनी इथं गोडाऊन लॉबीमधनं प्रचंड पैसा जमा केलेला आहे. अगदी वाराहीपासनं गोडाऊनच्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधल्या कमिशन खाणे, मोठमोठ्या प्रोजेक्टमधून कमिशन खाणे, इतकंच नाही तर 10-10 लाखाच्या कामामध्येही कमिशन खाऊन प्रचंड प्रमाणात पैसा कमावलेला आहे. परंतु त्यांच्याकडं, माझ्याकडे असणारी जी जनशक्ती आहे, जी संपत्ती माझ्या समोर आहे, ती संपत्ती कोणाकडे नाही. आपल्याला अगदी जबाबदारीने बोलतोय का ते उमेदवार फिरत असताना गावागावामध्ये लोक घरं बंद करतायत. गावागावात न उतरता कसारासारख्या गावामधून उमेदवार गाडीतून न उतरताना सरळ प्रवास करतात, चिडचिड करतात. एक एक गावामध्ये आपले जर 150-150 लोक प्रचार करत असतील तर त्यांच्या बरोबर सभेसाठी 30 लोक असतात, त्या 30 लोकातले 20 लोक सोबतचे असतात. ही सध्याची परिस्थिती आहे. परंतु गेले अनेक वर्ष राजकारण हे एक घाण क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये पडायचं नाही, सर्वसाधारण माणसाने यायचं नाही. ते त्यांचं क्षेत्र आहे, त्यांच्याकडे गुंड असतात, त्यांच्याकडे पैसा असतो, त्यांच्याकडे राजकीय पक्ष असतो. अशा प्रकारच्या भीत्या दाखवून ज्याप्रमाणे भूताची भीती दाखवली पाहिजे ते जाते लहानपणी त्याप्रमाणे.